बोल मीनाताई, काय म्हणत होती मग? सविता, हमारे को लड़की पसंद आई ना? तुमने बोला नहीं क्या? मैंने शाम को तो बोला तेरे को. बाबा, हे घ्या ना थैली, भाजीपाला आणतो म्हणता ना, मी स्वयंपाक बनवतो ना, भाजीला काहीच नाही बाबा. थांब ना आता, मी काय करू राहिले काय नाही, त्या सासऱ्याला तर माहीत पडू दे. चलली मोठी भाजीपाला आणा भाजीपाला आणा, सगळे माहीत पडलं पाहिजे किती गुणाची सून असतो तर. मला माहीत आहे तू किती गुणाची असत. सविता, तू शांत राह ना. तुला म्हणून आली का ती पोरगी काही मोठे संबंध करतो ना तू, हे असे संबंध करतो काय? आण पोरी भाजीपाला आणतो, श्यामले ड्युटीवर जा लागते. काय होय सविताबाई, असं बोलतात काय सुनीले? सविता क्या है ये? आहे असं बोलतात नाही, हे तर काहीच नाही संगीता काकू. सांग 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 माझ्या घराने सांग तू, कधी बी पाहिजे तर मला बरं नाही पाहिजे तू. आता मी रोशनीच्या बाबा सगळं सांगून राहिली होती संबंधाविषयी, दिली ना कुसपट टाकून भाजीपाल्याचं. मोठे संबंध करता तुम्ही, सगळ्या गावात तिथं डवरता दिवसभर, चालले मोठे संबंध करायले. पाय पाय संगीता, पाय पाहिलं तर कशी बोलते सविताबाई. मग आपण असं बोलू नये सासून. तुला काय वाटते संगीता, मी काय तिच्या गोष्टी ऐकत बसू काय? लय ठसन करते मायावरती, तुला माहीत नाही? कमाईपासून खडकूची नाही, रुबाब टाकते लाखो रुपयानं. जाने देना सविता, मैं क्या बोल रही इस पर ख्याल कर तू. लड़की मेरे लड़के को बहुत पसंद आई. चल सविताबाई, येतो मी, मारतो चक्कर संध्याकाळी. हा संगीता, येतो येतो, जरा सोय संबंधाचं काम आहे. ठीक आहे ठीक आहे मीनाताई, मी आज जातो राणीच्या घरी. ते विचारतो ना तुमच्या पसंत आहे नाही पसंत आहे. तू तो कल भी ये बोल रही थी, पूछा ही नहीं क्या तूने? नहीं ना, विचारपूसच नाही केली, आजच जातो. चल फिर जा अभी तू, मैं बाद में आती. चल, मला तर वाटते जाऊन पाहा राणीच्या घरी काय झालं आणि काय नाही. शांताबाईच्या बी कानावर टाकाव. शांताबाई काय माहीत आली की नाही झाबरूच्या घरून. माधुरी आली आली.
झाबरू खरे कुठे गेलता तू? किती वेळ वाट पाहून राहिली मी तुझी.
शांताबाई काऊन काय झाली वाट पाहून राहिली तू? काय झालं?
काही नाही झाबरू, आता दोन दिवस झाले मला काही गमन नाही राहिलं. चल मी जातो घरी आज. मैसून पोरगा वावर धरून राहिलं, सगळं राहिलं झाबरू, आता मला गमन नाही राहिलं. एक दिवस राहिली मी कशी तरी. चल झाबरू, जातो मी आज.
शांताबाई कशी करू राहिली तू? तुला पाहुणचार राहिला, तुला साडी घ्यायची राहिली, सगळं राहिलं आणि जातो जातो करून राहिली तू.
झाबरू मला पाहुणचार नाही पाहिजे ना काही नाही पाहिजे ना साडी नाही पाहिजे तुझी. बस तुम्ही चांगले राहा, बस झालं. चल झाबरू, माझ्या घरी बी अकात आहे, रिंकू तिकडे दिवसात तिले राजा गेला नाही गेला ओवाळणीसाठी माझ्या डोक्यात सगळं चक्र चालू आहे झाबरू, सांग काय करतो.
थांब, माधुरीला सांगतो मी, तुला माधुरी जाऊच देणार नाही. माधुरी,
झाबरूजी इकडे आम्ही हॉलमध्ये आहे. काय झालं झाबरूजी?
माधुरी पाहि ना, शांताबाई म्हणते मी चालली म्हणते. तिला सांगितलं का नाही आठ दिवस राह म्हणून, म्हटलं पाहुणचार राहिला, साडी घ्यायची राहिली, ऐकूनच नाही राहिली, जातो जातोच करून राहिली शांताबाई. चल बरं तू सांग बरं शांताबाई दोन गोष्टी समजून.
झाबरूजी जास्त काही आग्रह करू नका, सगळे आपापल्या घरची काळजी असते. आता एवढं मोठं वय झालं, आठ दिवस राहते काय कोणी? आणि जाऊ द्या ना, आपला पैसा वाचते. तुम्ही खाली एवढे पुढे पुढे करून राहिले. साडी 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 काय सोपी आहे काय? पाचशे रुपयाची वरती साडी भेटते चांगली. तुम्ही पहिलेच तर म्हणता पैसे नाही पैसे नाही, राहू द्या ना.
माधुरी काय म्हणे शांताबाई, शांताबाईची सून काय म्हणे, झाबरू मामानं काहीच नाही घेतलं.
आपण कायच्या बोलण्यावर आणलं होतं झाबरूजी, आठ दिवस राहीन. मग आठ दिवस राहिली काय तुमची बहीण? सांगा तुम्ही. आपण आठ दिवसांनी पैशाची सोय केली असती, एवढ्या लवकर कसं काय होईन घेणं? जाऊ दे झाबरूजी, तुम्ही टेन्शन नका घेऊ, तेली बी समजते आपला भाऊ गरीब आहे.
ठीक आहे माधुरी, बरं झालं देवा मी ओवाळणीच्या वेळेस साडी नेल ती माधुरीच्या चोरून, नाही तर बस बेशरमपणाचेच धंद्या सगळे, बायको आयशी तशीच.
चालले मोठे पुढे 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 करायले. जेवढं वाचते माणसानं तेवढं वाचू द्या. थांबा, मला चोपडेपणा करायला लागेल ना.
अरे झाबरू डायरेक्ट बोलतीच बंद झाली काय? झाबरू तू काही नाराज नको हो. आता मै लेकरं मोठे मोठे एवढे, मग का नवीन लग्न झालं काय? जाऊ दे ना, तुम्ही दोघं खुश राहा. पाहि ना त्या पोरीले माझ्या बायती काय करायचं राहिला.
अरे हाव गड्या, मी म्हटलं शांताताई आठवणच भुलली काय बाय तिळा करायची. हा शांताताई, पण तुम्हाला सांगतो आता चांदीच्या वस्तू सगळ्या झाल्या, आता माझ्या पोरीसाठी सोन्याची वस्तू आणजा. तशी बी आत्याने मना मोठंच करा लागते, पण मी आठवण करून देऊन राहिली.
हा माधुरी मोठंच आणीन ना मी, मोठंच आणीन, काही काळजी नको करू तू. चल मग झाबरू येऊ मी.
नाही नाही शांताताई, तुम्ही कुठं चालले? तुम्हाला काय सांगितलं तुमच्या भावानं, आठ दिवस राहा लागते, मी म्हणू पंधरा दिवस राहा लागते. शांताताई राहा तुम्ही पंधरा दिवस आमच्या घरी, कधीच तर आहेत ना. हम्म, हम्म. राहा ना शांताताई.
लयच नाटकी आहे माझी बायको.
नाही नाही माधुरी, त्या पोरीच्या लग्नात राहीन ना, वाचली कधी तर महिनाभर राहीन, श्यामा करू लागायले.
आता काही राहणं होत नाही. चल येतो मग मी झाबरू. बॅग कुठं ठेवली मी? बॅग दे आणून मी तेवढी.
शांतताई, बॅग मी समोरच ठेवली, तुम्हाला दिसली पाहिजे म्हणून. मी ऐकलं होतं ना तुमचं बोलणं, मी चालली मी चालली, म्हटलं मग अजून तुम्हाला तकलीफ होईन बॅग शोधायची. आणि त्याच्यानंतर तुमचे कपडे भरून ठेवले शांताताई.
माय बाई व मस्त कामाची असं तू, बरं झालं भरून ठेवले. मग काम वाचवलं ना ते. चल बॅग घेतो आणि निघतो मी.
शांताबाई
भल्लाच रिकामा माणूस आहे, शांताबाई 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 करत राहते. कामाशी काम केलं आणि झालं.
शांतीले म्हणा तू मला पैसा देत नाही ना, पाय आता कसा चोरून कापूस आणला आणि कसा कापूस विकून टाकतो आणि कसा सगळा पैसा गडप करून टाकतो. किती त्रास देतो तू मला, गंमतच पाहतो मी ती. कोणी दिसला नाही पाहिजे म्हणतो, दिसला सखाराम भाऊ. शांताराम बाया त्या काय कापसाले? सखाराम भाऊ भल्ला कापूस पडला आता खाली, आता काय करता? पडला पडला केला जमा आणि घेऊन चाललो घरी. काय वाया जाऊ देता काय? बरं केलं शांताराम. सगळ्या पैशाची शांती आता दारू पिऊन घेतो. तुला काय वाटते? राजाजी कुठे गेले राजाजी? माय बाई आता तर होते. ओवी ओजस मला वाटते लेकराला घेऊन गेले वाटते बाहेर.
सविता काय करू राहिली सविता?
अरे हा तर आईचा आवाज आहे, पण आई कुठे? आई तुम्ही कशा काय आले? तुम्ही तर म्हणा की मी आठ दिवस येत नाही.
सविता घर दार सोडून गमते काय हो मले? मला नाही गमत बाई. आणि आज किती महत्वाचा दिवस आहे.
हा बाई बरोबर आहे तुमचं, आज तर आई खूप महत्वाचा दिवस आहे.
पण घे मंडळी, मी माहेराहून घरी आली कायच्यासाठी? मतदान करायसाठी. भारतातल्या प्रत्येक नागरिकाचा जन्मसिद्ध अधिकार आहे मतदान करणं. प्रत्येकानं आपला अधिकार बजावलाच पाहिजे. आपलं मत वाया नाही जाऊ दिलं पाहिजे. आपलं मतदान करा, प्रत्येकानं मतदान करा. शांताबाई माहेराहून आली मतदान करायसाठी, समजलं ना? वेळात वेळ काढून, प्रत्येकालाच वेळ नसते, पण आपला हक्क बजावण्यासाठी वेळ काढाच लागते. तर आज सर्वांनी मतदान करा.
आई आम्ही पण चाललो मतदान करायसाठी.
पण घ्या मंडळी, बाहेर गावले जे असतील त्यांनी पण दोन दिवसाची सुट्टी काढून या आपला हक्क बजावण्यासाठी. सविता ते सासरे कुठे गेले?
आई आज तर बाबा सकाळपासून गेले, डबाईनी नेला काहीच नाही नेलं, अजून नाही घरी आले. काय माहित कुठे गेले तर.
पाय सविता, अशी काळजी असते ना मला, म्हणून नाही मन नाही लागत. बॅग उचलली आणि चालली आली मी झापरून सांगून.
आई तुम्ही पण चला मतदान करायला, नंतर जेवण करू आपण.
हा सविता, आलीच मी बॅग ठेवून.
सविता, झाली नाही का तयारी? राजाजी, आई आल्या ना घरी, करतो ना तयारी मी. तुमचं झालं काय? हा, मस्त तयारी करतो कालच्या सारखी. जाय लवकर. कालच्या सारखी माझे नवऱ्याले पाय मॉडर्नच पाहिजे. नाही नाही, फोन उचलतच नाही मी. मला माहित आहे राणीचाच फोन होय.
राजा, कोणाचा आला रे फोन?
काही नाही आई, रिंकूचा असेल ना. काल जातो म्हटलं, जाणंच नाही झालं. आज मतदान केलं, आज पहिले रिंकूच्या घरी जातो आई.
का रे, ते बाबा कुठे गेले?
असतील नाही बाहेर. आज काय मजाच मजा आहे सगळे माणसाईले. दारू पेणं, नाश्ते करणं, गेले असतील तिकडे मतदानाच्या इकडे. चल सविता लवकर.
काय करा माय माणूस, या माणसाला धाकत आहे मला. कोणाशी भांडणं करीन काय, कोणाशी काही करीन काय.
मनीषा, पप्पू
आली आली आई.
आई काय झालं? पप्पू कुठे गेला? आवाज दे बरं पप्पूले. पप्पू, आई बोलून राहिल्या तुम्हाला, या बरं इकडे. काय झालं मनीषा? पाहिजे ना आई म्हणतात ना, काय झालं मग कालचं? गिराकी कशी झाली, काय झालं, किती पैसे कमावले, सांगा ना आईले. आई एक नंबर दुकान चालते आई, आणि दुकान मी फिरस्ती लावला आई. जे केलं ते खूप चांगलं केलं आई. आणि तुला सांगू, वहिनीच्या आईनं मला खूप मदत केली आई. हा पप्पू, आणि पैसे जमा करून वहिनीच्या आईचे पैसे देऊन देतो. नाही नाही पप्पू, असं काही नाही, आहेत आईजवळ पैसे, नंतर दिले तर चालतात. आई घाई नका करू, आता पप्पूले काम रोलिंगमध्ये लागू द्या पहिले. पण घे मनीषा, तुया पायगुण चांगला लागला आमच्या घरांनी. माझ्या पोरगा रिकामा होता, कामशीर लावला. पण आई, मनीषाने एक रुपयाची मदत नाही केली. तिच्या भावाले म्हटलं म्हणतो नाही म्हणू नका, सोन्याचं म्हटलं म्हणू नका, कोणत्याच गोष्टीची तकलीफ घेत नाही मनीषा आई. तू सांग मनीषाला समजून दोन गोष्टी. जाऊ दे ना पप्पू, तिला बरं वाटलं की तेच मदत करते तुले, तिच्या काही टेन्शन नको घेऊ, समजलं? आईने काय म्हटलं तर? पप्पू तुम्हाला नाही म्हटलं ना? चल आई, आज मतदान करायला जायला लागते आई. तिकडच्या तिकडून मी दुकानात जातो. वहिनी केली का आलू शिजवले काय? खटे तयार केली का वहिनी? मी नाही करत बा आता, तुमच्या बायकोला सांगा तुम्ही. दिलं तुम्हाला मी मार्गी लावून. हा बाप्पू, मी देतो ना करून, तुम्ही काही काळजी करू नका. आणि घेऊन बी येतो दुकानात. जाय मनीषा, उकळ आलो. हा सुलोचना ताई, उकळतो. आई वहिनी आई आई आज माझे दुकान उभं झालं आई. इतकं झुरलो मी दुकान टाकायसाठी पाणीपुरीचं, पण कोण मला मदत नाही केली आई. आई वहिनीचे उपकार मी कधीच भुलू शकत नाही.
पप्पू वहिनीचे उपकार नाही, भावाचे उपकार समजतो. भावाच्या खिशातून काळू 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 चोरू चोरू पैसे जमा केले मायच्या पाशी. एखादा पेन जमा झाल्यावर सुलोचनानं माईले तुला द्यायला लावले पैसे. कोणते उपकार केले ते सांग, कोणते उपकार केले? सगळा पैसा शंकरचा होय बापू. शंकर खरंच काय आई? खरं नाही तर खोटं आहे काय? विचार सुलोचनाले. सुलोचना खरं खरं सांग तू काय आहे तर. शंकर खोटं बोलू नका तुम्ही, कधीच तुमच्या खिशातले पैसे चोरले नाहीत मी. मग आईने पैसे दिले पप्पूले दहा हजार रुपये. नाही आता फोन करून विचारून पा. अहो माई माझे ते आईनं दिले पण जमा त्या केले तुझ्या आईपाशी, हे सांग ना तू. तुला काय वाटे नवऱ्याला समजत नाही? सगळं पाहिलं मी डोळ्यानं, म्हणून म्हणून आलं तुले मी. पप्पू एक रुपया फिरवू नको पैसे मग. पाय पाय कशा बायका आहेत चोट्टे. पाहिलं शंकर, स्वतःच्या घरचं घेतात आणि मायबापाचं नाव करतात मोठेपणा करायसाठी. शंकर तुम्ही मला लय बेइज्जती केली बरं, लय बेइज्जती केली तुम्ही. पप्पू तरी पुरले पण तुम्ही नाही पुरले. पप्पूलाच घर नवरा करून मग मला काय नवरा करता? करीन ना करीन मई मर्जी.
वहिनी वहिनी
रो दे रे वहिनी वहिनी टोईन टोईन करू नको, फोन घे. नवऱ्याचे पैसे चोरतात आणि माझं नाव मोठं करतात. काय तर मग माईने पैसे दिले पैसे दिले, सगळा डंका वाजवतात सगळ्या गावांनी. आई पप्पू काय झालं सुलोचना ताईले? मनीषा पाहिलं सगळा पैसा शंकरचा जमा केला दहा हजार रुपये. सुलोचनानं पैसे दिले पप्पूले, मग आईने दिले म्हणते. खोटी. शंकर आता मला बी त्यापासून सगळा हिशोब करून घ्यायला लागत जाईन. आई मी एक रुपया कधी कमी करत आहे, खिशात पैसे ठेवले हेच गायब करून टाकते आई. आपण म्हणतो काय म्हणा काय म्हणा, पण आता डोक्याच्या वर गेलं म्हणून सांगितलं मी आता.
मनीषा पाहिलं तू? तू तर म्हणतो की तुम्हीच पैसे देता तुम्हीच पैसे देता, वहिनी मला पैसे देते कायले कायले.
बापरे
आई आता मी पण कमाईचा झालो, आता मी सगळं लक्ष ठेवतो बारीक बारीक याच्यावर, तू काही काळजी करू नको. वहिनी
हा माझा नवरा चोपडा, काही काळजी करू नको. बरोबर दोघं जण चाटल्यातल्या बुटल्यात बुटल्यातल्या चाटल्यात करतात बरोबर. काय म्हटलं मनीषा? नाही नाही काही नाही आई, मी म्हटलं आता पप्पू बरोबर करतात, तुम्ही काही काळजी करू नका. फोन घेऊन नवरा, बायकोची चोरी उघडी पाडली नवरा घरातल्याच्या समोर. अशी नवरा असा कोणाचा, म्हणून तुम्ही नवऱ्याला भुंगत नाही. आता पाहिजे म्हणा, आता किती तुम्हाला विचारपूस करतो, आता लक्ष ठेवता तुम्ही. मई बदनामी करू राहिले ना तुम्ही.
वहिनी वहिनी.
पप्पू पाय ना पप्पू, अ तुमचे भाऊ कसे आहेत पप्पू, किती करतो मी मना भावापासून सगळेच. पाय किती खोटं खोटं आरोप लावतात मायावर पप्पू. अरे बापरे, अरे देवा.